राहू दे, मी 1 to 1 करतो सर.
मुळात मी स्टेजवरनं उतरत असताना मध्ये तो आडवा आला, त्याला काय मारहाण केलेली नाही की काउन्सिलात मारण्याचं तुम्ही आत्ता म्हणताय, ते कान्सिलात कसे लावतात तो वेगळा प्रकार असतो.
बरोबर.
कान्सिलात लावलेला नाही, मी त्याला ढकलला, माझ्या अंगावर पडला, त्याच्यामुळे मी ढकलून पुढे निघून गेलो, खाली उतरलो. त्याला मारहाण करायचं ऐका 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 ऐका, त्याच्यात एक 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 नाही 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 आता तेच व्हिडिओ आहे, तुम्ही
आमदार साहेब, व्हिडिओ, आमदार साहेब, व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की तुम्ही त्याच्या कानात खाली मारले. नाही, आमच्याकडे व्हिडिओ आहे, तुम्हाला दाखवू का व्हिडिओ आता लगेच?
हे बघा, हे बघा, हे बघा, हे हा व्हिडिओ बघा.
पाहिलं ना व्हिडिओ आहे आहे.
यात स्पष्ट स्पष्ट दिसतंय, स्पष्ट दिसतंय यात की तुम्ही त्याला
व्हिडिओ आहे.
अहो पण त्याच्याकडनं
मारता. हे बघा, हे बघा ना.
ते काय आपण हे करतो का? आपण मी काय सांगतो ते ऐका.
बरं, बोला बोला आमदार साहेब, तुम्ही तुमचं
बोला ना. नाही, तुम्ही व्हिडिओ मध्ये जे दिसतंय ते खरं नाही असं म्हणताय.
जे खरंच नाही ना, जे सांगतो ते ऐका.
मत सांगा पहिले.
म्हणजे ते
अहो, LIVE व्हिडिओ आहे.
त्याच्यात काय आलं, स्टेजवरनं अरे तो 2 मिनिटं खाली स्टेजवरनं उतरताना तो समोर आला,
साहेब, साहेब, LIVE व्हिडिओ आहे. मी आमदार बोलल्यावर सांगतो, बोला.
स्टेजवरनं माझ्या पाठोपाठ तोच होता. स्टेजवरनं उतरताना तो समोर आडवा आला, त्याला धक्का मारला मी आणि पुढे निघून आलो. मारहाण करायचा तो काय माझ्या ओळखीचा आहे का त्याच्याशी माझा वाद आहे असा कुठलाही प्रकार नाही, तो माझा परिचयाचा नाही तो.
राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता एक जितेंद्र, त्याला पण मारहाण झाली
त्याला माझ्याकडनं मारहाण झाली नाही, सिव्हिलमध्ये असणाऱ्या पोलिसांनी त्याला मारहाण केली.
आणि तुम्ही कलेक्टरांना पण म्हणले की हक्कभंग तुमच्यावर दाखल करू, त्यांना धमकी दिली.
बरं, नेमकं काय झालं?
असं का काय झालं नेमकं?
तुम्ही आज एवढे का चिडले? नेमका प्रकार काय झाला होता की तुम्हाला एवढा राग आला?
भंग
ए,
बोला, बोला, बोला सर.
स्थानिक लोकप्रतिनिधी हा नियम आहे, प्रोटोकॉल आहे.
बरं,
तर कलेक्टरांचं प्रशासनाचा, पुणे जिल्ह्याचा प्रशासनाचा प्रमुख कलेक्टरच असतो. कलेक्टरलाच विचारलं पाहिजे ना की ह्या विषयात काय झालं. मग त्यांनी क्लिअर केलं की आम्ही आमच्याकडनं अप्रुव्हल दिलेला होता, त्याला मान्यता दिलेली होती. ससून प्रशासनाकडनं काय चूक झाली त्या चुकीची माहिती घेऊन आज संध्याकाळपर्यंत जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल असं कलेक्टरने मला उत्तर दिलं. त्याच्यामुळे मी ससूनमधून लगेच बाहेर पडलो.
नाही, पण तुम्ही त्यांच्यावरती पण चिडले होते ना, तुम्ही म्हणले की मागासवर्ग आमदाराला अशा पद्धतीने, हे तर तुम्ही बोलले ना.
नाही नाही नाही
असा संवाद झाला का?
नाही बोललो ना त्यांना, संवाद मी केला त्यांच्याशीच, त्यांनी नाही माझ्याशी संवाद केला.
हा, असा संवाद झाला नाही, पण तुम्ही काय संवाद केला त्यांना की
मी त्यांना म्हटलं जाणून बुजून मागासवर्गीय आमदाराचा तुम्ही अपमान करताय, हे बोललो ना मी त्यांना.
म्हणजे त्यांनी नाव टाकलं नाही पत्रिकेत, काय झालं?
मग त्याचा विषय आता त्यांनी सांगितलं की आज संध्याकाळपर्यंत पाठीमागं कोण आहे, कोणाकडनं चूक झाली त्याची योग्य ते चौकशी करून आज संध्याकाळपर्यंत कारवाई करू.
थांब, झालं की काढतो.
राष्ट्रवादीच्या एका पदाधिकारी नेत्याला पण तुम्ही मारहाण केली असा पण एक आरोप केला.
आता विजय वडेट्टीवार, सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे की भाजपचे आमदार, खासदार अशा पद्धतीने उद्धट वागतात, त्यांना काही परमिट मिळालंय का?
सर.
सुषमा अंधारे आणि विजय वडेट्टीवार माझे चांगले मित्र आहेत आणि सुषमा अंधारेंना दुसरं काहीच काम नाही, त्यांनी योग्य ती सगळ्या प्रकाराची माहिती घेतली पाहिजे आणि त्या विषयावर बोललं पाहिजे. त्या मोठ्या आणि त्या अभ्यासू आणि सगळं ग्राउंड लेवलवर असणाऱ्या त्या नेते आहेत, त्यांनी खरं तर ही परिस्थिती काय नेमकी झाली त्याची त्यांनी माहिती घेऊन त्याच्यावर बोललं पाहिजे. त्याच्यावर फार काय बोलणार नाही.
राष्ट्रवादीच्या पण एका नेत्याला तुम्ही स्थानिक मारहाण केली आहे.
आता बोललो ना दादा, तुम्ही उशीर आले, त्याच्यावर बोललो ना.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
चला.
जो सगळा प्रकार घडला तो मारहाणीचा कुठलाही प्रकार घडला नाही. ज्या घटनेचा व्हिडिओ आपण सगळेजण माध्यमांवरती बघतोय तो
त्यांनी घेतला आता LIVE.
नाही,
की आमदार सुनील कांबळे यांनी माफी मागितलेली आहे, पण आमदार ते मान्य करायला तयार नाही.
हे आपला अण्णा ते पाठवून लाईव्ह
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह मी ज्ञानेश्वर चौकर, पुढारी न्यूज.
इथं आल्यानंतर त्याला काय मारहाण केलेली नाही की काउन्सिलात मारण्याचं तुम्ही आता म्हणताय, तर काउन्सिलात कसे लावतो तो वेगळा प्रकार असतो.
बरोबर.
काउन्सिलात लावलेला नाही, मी त्याला ढकलला, माझ्या अंगावर पडला, त्याच्यामुळे मी ढकलून पुढे निघून गेलो, खाली उतरलो. त्याला मारहाण करायचं ऐका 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 ऐका, त्याच्यात एक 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 नाही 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 आता ते व्हिडिओ आहे, ते मी
आमदार साहेब, तो व्हिडिओ, आमदार साहेब व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की तुम्ही त्याच्या कानात खाली मारले. नाही, आमच्याकडे व्हिडिओ आहे, तुम्हाला दाखवू का व्हिडिओ आता लगेच?
हे बघा, हे बघा, हे बघा, हे हा व्हिडिओ बघा.
पाहिलं ना व्हिडिओ आहे आहे.
यात स्पष्ट स्पष्ट दिसतंय, स्पष्ट दिसतंय यात की तुम्ही त्याला
व्हिडिओ आहे.
अहो पण त्याच्याकडनं
मारताय. हे बघा, हे बघा. अरे ऐका जरा,
आपण हे करतो का आपण? मी काय सांगतो ते ऐका.
बरं, बोला बोला आमदार साहेब, तुम्ही तुमचं
बोला ना. तुम्ही व्हिडिओमध्ये जे दिसतंय ते खरं नाही असं म्हणताय.
हे खरंच नाही ना, जे सांगतोय ते ऐका.
मत सांगा पहिले.
अहो LIVE व्हिडिओ आहे.
त्याच्यात काय आलं, स्टेजवरनं अरे तो 2 मिनिटं खाली स्टेजवरनं उतरताना तो समोर आला,
अरे लाईव्ह व्हिडिओ साहेब, साहेब LIVE व्हिडिओ आहे. मी बी आमदार बोलल्यावर सांगतो, बोला.
स्टेजवरनं माझ्या पाठोपाठ तोच होता. स्टेजवरनं उतरताना तो समोर आडवा आला, त्याला धक्का मारला मी आणि पुढे निघून आलो. मारहाण करायचा तो काय माझ्या ओळखीचा आहे का त्याच्याशी माझा वाद आहे असा कुठलाही प्रकार नाही. तो माझा परिचयाचा नाही तो.
राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता एक जितेंद्र, त्याला पण मारहाण झाली
त्याला माझ्याकडनं मारहाण झाली नाही, सिव्हिलमध्ये असणाऱ्या पोलिसांनी त्याला मारहाण केली.
आणि तुम्ही कलेक्टरांना पण म्हणले की हक्कभंग तुमच्यावर दाखल करू, त्यांना धमकी दिली असं करा.
बरं, नेमकं काय झालं? तुम्ही आज एवढे का चिडले?
काय झालं नेमकं?
नेमका प्रकार काय झाला होता की तुम्हाला एवढा राग आला?
काय घडलं
भंग
बोला बोला बोला.
स्थानिक लोकप्रतिनिधी हा नियम आहे, प्रोटोकॉल आहे.
बरं,
तर कलेक्टरांचं प्रशासनाचा, पुणे जिल्ह्याचा प्रशासनाचा प्रमुख कलेक्टरच असतो. कलेक्टरलाच विचारलं पाहिजे ना की ह्या विषयात काय झालं. पण त्यांनी क्लिअर केलं की आम्ही आमच्याकडनं अप्रुव्हल दिलेला होता, त्याला मान्यता दिलेली होती. ससून प्रशासनाकडनं काय चूक झाली त्या चुकीची माहिती घेऊन आज संध्याकाळपर्यंत जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल असं कलेक्टरने मला उत्तर दिलं. त्याच्यामुळे मी ससूनमधून लगेच बाहेर पडलो.
नाही, पण तुम्ही त्यांच्यावरती पण चिडले होते ना, तुम्ही म्हणले की मागासवर्ग आमदाराला अशा पद्धतीने, हे तर तुम्ही बोलले ना.
नाही नाही नाही
असा संवाद झाला का?
नाही बोललो ना त्यांना, संवाद मी केला त्यांच्याशीच, त्यांनी नाही माझ्याशी संवाद केला.
हा, असा संवाद झाला नाही, पण तुम्ही काय संवाद केला त्यांना की
मी त्यांना म्हटलं जाणून बुजून मागासवर्गीय आमदाराचा तुम्ही अपमान करताय, हे बोललो ना मी त्यांना.
म्हणजे त्यांनी नाव टाकलं नाही पत्रिकेत, काय झाला विषय?
पण त्याचा विषय आता त्यांनी सांगितलं की आज संध्याकाळपर्यंत पाठीमागं कोण आहे, कोणाकडनं चूक झाली त्याची योग्य ते चौकशी करून आज संध्याकाळपर्यंत कारवाई करतो.
झालं की काढतो.
राष्ट्रवादीच्या एका पदाधिकारी नेत्याला पण तुम्ही मारहाण केली असा पण एक आरोप केला.
आता विजय वडेट्टीवार, आता विजय सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे की भाजपचे आमदार, खासदार अशा पद्धतीने उद्धट वागतात, त्यांना काही परमिट मिळालंय का?
सुषमा अंधारे आणि विजय वडेट्टीवार माझे चांगले मित्र आहेत आणि सुषमा अंधारेंना दुसरं काहीच काम नाही. त्यांनी योग्य ती सगळ्या प्रकाराची माहिती घेतली पाहिजे आणि त्या विषयावर बोललं पाहिजे. त्या मोठ्या आणि त्या अभ्यासू आणि सगळं ग्राउंड लेवल.